कुठंच मला कळणार नाही, त्या तिकडे अंधारात चल, म्हणजे मला बी सफाई कळेल.
अंधारात काय ग? अगे मावशी, माल घेतलं ताक, माझं मन आहे पाक.
मग हिथं सांग की. हा वा वा वा, होय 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 होय, किताच गडे.
ही ही पुढचं दिसत का? ही ही पुढचं, त्याच्या खाली जाऊन तू वाग.
हा होय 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 होय. काय ह्या बी खावण्याला गाठून दिलंस का? त्याचा डोळा उघडून ती मला बी दमवायचं, ती बी भेंडाळायचं.
अगे माल देण्यासाठी माग पडले.
अग मालाचं नाव घे की नाही तर ती माझा भेंडा घोळेल की येडे. हा आणि नेसायला ए पोरीनो, अग हिला बी काय तर काचकाच व्हायला लागलं.
कुछ कुछ होता है. अगे भुंडे, अगं कुछ कुछ होता है त्या मिलची साडे है.
हाय होय. आणि गळ्यात जाऊ दे कुणीकडे बी.
मन चली.
नंबर आपली तयारी.
झाली.
माल काय घेता हो?
चक्का.
चक्का.
हा.
अगं ह्या वयात कशाला घेतला चक्का?
का ग?
आता चक्क्यानं काय करायचं घेऊन?
अगं दुधापासून तयार केलेला चक्का, मोठ्या लोकांचा खाना.
हा खायचा पदार्थ आहे मोठ्या लोकांचा, आणि गरीबाच्या काय डोंगरात अडकतोय काय?
हा हा. अगं वेळेवर पैसे मिळत नाही.
पैसे अभावी. आणि नेसायला
पत्रे धिंगाणा.
का तिकडे सफरात होत नाही?
अगं त्या मिलची साडी आहे माझी.
आणि गळ्यात जाऊ दे पुढं.
नेकलेस.
नंबर बोला शंकराचार्य, तुमची तयारी?
ए मला विचारलं.
हो तुला विचारतो का?
अगं मला वाटलं मलाच विचार.
तुला विचारायला लागलं. माल काय घेतलास?
मावशी मला इकडं सांग का इकडं सांग?
त्या तिथं माणसात चल, म्हणजे मला बी त्यांच्या देखत बघायला मिळेल का नाही?
कशाला? काय ग?
अगं इथंच जा की, इथनं जायचं आहे बाजारला आपल्याला.
पर माल घेते बघ.
काय घेतलास?
माल घेते आली पाक.
आली पाक. बर बर बर, आली पाक पाक.
हा
आणि निश्चित काय
खाली वा.
आता खाली वा कोण काय करते?
हा
खाली वाक. आणि गळ्यात काय ग?
गळ्यात घातलं ना का एकदा
हिथं ढिली पडलीस बघ.
का ग?
सगळीकडे चांगला आहे पण हिथं ढिली पडलीस तू.
का काय?
अगं ह्या वयात एक दाणी घालते ती का ह्या वयात?
मग
होय काय, एक दाणी ह्या वयात घालताय तुम्ही? अगं तुमच्या वयात होती तेव्हा मी एक दाणी घालत नव्हती, कायम तीन दाणी.
मग काय? होय ना? हा
हा तीन दाणी घातलास का कवा?
नाही.
मग हसत्याच कशी?
हा
हा घातला नाही? ए तुम्ही कुणी घातलाय का? ए तुम्ही घातलाय का? तो घातलायस का?
हा, नाही नाही, तिने ओळखले. तीन दाणी दागिना पुन्हा आणि इकडे फिरकलं म्हणून. तीन दाणी दागिना तुम्ही घातला नाही?
नाही.
मी तुम्हाला सांगते तीन दागिने, तीन दाणी दागिना कसा असतोय.
कसा?
हे बघ, इकडल्या कडेला टिपणे म्हणे.
ए गुंडे एवढा म्हणे.
हे लॉकडाऊन मुळे वाढला का काय माप? नाही नाही नाही, एवढा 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 म्हणे.
हा सोन्याचा.
हा सोन्याचा.
हा अगे तिकडं पण एवढाच म्हणे सोन्याचा.
आणि इकडल्या कडलं आता ही एवढं आणि एवढा मोठा होईल नाही का? नाही नाही, आता दोन्हीकडे दोन मणी असतात आणि मध्ये असा लांबडा मणी असतो.
हा अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात ना.
हा मग कोल्हापूरवाल्याचं मोरलं.
अगं डोरलं म्हण.
आणि निश्चित काय नेसाय सांगत नाहीत का? बस काय पुंगळी ती.
ए निसली ना हो काय सांगितलं ना हो का?
हा हा तीच घातलं ते. वा दिसाय किरकोळ आहेस पण कचक्याला घट आहेस.
ए कसलं ग?
अगं येडे, हे तुझं पवित्र म्हणते मी, तेच म्हणायला लागली.
पवित्राचं नाव घे. हा तेच म्हण, हा तेच विचार.
तेच सांग, माल काय घेतलास?
हा माल घेते श्रीखंड.
माल श्रीखंड.
हा
पूर्ण तुमचा माल बदला ग, एवढा बार बदला. आता हिने घेतला श्रीखंड, तू घे काशीखंड, हिला घेऊ दे थायलंड, आणि बी घेते माझ्या म्हाताऱ्याचं लोखंड.
ए काय ग? गंजला असेल आता
म्हाताऱ्याचं लोखंड तुला माहित नाही अजून.
का?
अगं गंजलय ग, पण कामाला लय बरं आहे.
अगं कसल्या भंगाराचं नाव घे.
भंगारचा धंदा आहे की त्याचा. आणि नेसायला
तुझे मेरी कसम.
हिला एक दिवशी अशी लांब फेकतो. कशा पाय तू शब्द घेतेस माझ्या?
हा अगं साडीचं नाव आहे.
तुझे मेरे कशा शब्द घालतेस? टमीची साडी आहे का?
हा मंचली.
आणि गळ्यात जाऊ दे कुणीकडे, मी माळ ऐक झाली बोंबास बोंब.
काय ग?
माल काय घेतलास?
हलवा.
कुणी बी?
अगं बदामी हलवा.
हा म्हणजे कुणी बी घेऊन खावा.
हा उल्ली.
आणि नेसता काय हो बारक्या पोरांची?
अगं साडीचं नाव उल्ली.
तेच गप
उल्ली मान.
नाही, माझी तिने जीभ जड यायला लागली, राव तिकडं. आणि गळ्यात खाली सर, वर हेड मास्तर, त्याच्यावर शाळा, शाळेवर पोर, आणि पोरावर मला पसरायला हवा, त्यांना दिष्ट होणार नाही.
खाली सर. पसर मग.
आणि कोण जर्शी गुराचं खोंड आल्यावर आली बा,
ए, तुला का कोण दिसते का मी?
असं येते का पैलवान आल्यावानी. माल काय घेतलास?
लस्सी.
लस्सी. निश्चित काय?
हा मॅक्सी.
मॅक्सी. गळ्यात गळ्यात टॅक्सी, नाका डिझेल, काना ड्रायव्हर, माग टिपणी, तू बस पुढून फिर बाजारात बोंबलत.
टॅक्सी.
काय अगं कोण आहे या?
तुमचा माल
दही
पाणी घालून करले, गिराईक भरपूर आहे, पिऊ दे.
कशाला? पाणी घातल्यानंतर कोण गिराईक घेईल?
होय, ती बी आळ निचीळ होय ग.
है का नाही?
हा हा, घट त्यानं खाल्ले की तीन दिवस उठून येतील.
घट्ट मुट्ट खायला चांगलं. का नेसले ना पुष्कर.
आणि नेसायला काय ग? आता पुस कसं कर, इथं मटण आणि पोळ्या असल्यावर होतं की ते.
पुष्कर म्हणजे जरा चुकली मी सांगायला, अ, अ, विचार माझ्या डोक्यात वेगळा होता पण ते पुष्कर चालत.
हा जाऊ दे असं.
पुष्पा पुष्पा
हा हम्म झोके का नाही झाला.
पुष्पा.
आणि गळ्यात
गळ्यात दोन गंटन.
वाढवूनच कशा पाय कोणाला ठाऊ
नाही वाढायचं नसतंय ते.
नाही, तेवढंच राहू दे.
नाही. तुम्ही हा काय घेतलं?
मी मी पण आज माल घेतले. मी आज घेते कोंबड.
ए तू गवळ्याचीच का नेमकी?
जाऊ दे. अगं गवळ्याची जाय तर कोण तुला कोणाची वाटते?
हा मग बघ काय कोंबडी घेते बाय.
अगं अलीकडे आता मसोबाच्या यात्रा पिराचं उरूस चालू झाले तर काय.
अगं ती उरसाच नाही, आपण बाजारला चाललोय.
हो ग, पण तुमच्या दह्यात होता संग मथुरीत नाही, मी अलीकडे कुठतरी एकीन.
मथुरीत चालतं का असलं? म्हणजे अलीकडेच बाजार खपका आणि आमच्या संग कोण?
हो, मोकळी तुमच्या संग आल्यावर बिघडतंय कुठं?
हा असं म्हणतीस.
हं?
बर बर नेसली काय
तांबड
आणि गळ्यात काय?
लांबड ना डोरलं डोरलं.
अगे
अभिनय वेगळा झाला. असं जाऊ तिकडं. सगळ्यांची तयारी झाल्या झाल्या तुमची झाली का?
झाली तयारी तुमची? झाली झाली.
निजूया निघूया का?
हा चल चल.
हा चला, कोणतरी वाट काढा, चला.
जमवणी डोळणी जाऊ चला, जमवणी डोळणी जाऊ चला, मथुरीच्या चला मथुरीच्या बाजारी, चला मथुरीच्या बाजारी. दही दूध लोणी मोरस दही दूध लोणी मोरस सखी ग पुढील तो सखी ग पुढील तो सखी ग पुढील तो.
<laughs>